रमेश म्हणाला, चल तुला उधारीचे पैसे देतो आणि आडबाजूला नेऊन बाळकृष्ण यांना मृत्यू देतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती आणि आपल्या अशाच वेगवेगळ्या क्राईम स्टोऱ्यामध्येच आज एक वेगळी घटना कोल्हापूर चंदगड येथील घडलेली आपल्यासमोर मांडत आहे. तर उधारीमुळे हा घडलेला घट प्रकार, उधारी उसनवारी हा एक व्यवहार आहे. यामध्ये सचोटी असावी लागते. या व्यवहाराला वेळेचे बंधन असते. वेळ नाही पाळली तर मात्र वेळ फिरल्याशिवाय राहत नाही. ज्याचे पैसे आहे तो वसुलीचा तगादा लावतो. यातून वितुष्टा निर्माण होते. उसनवारी करणारा अरेरावी करू लागतो, तेव्हा त्याला उधार दिले की चूक झाली असे देणाऱ्याला वाटते, पण इलाज नसतो. गोड बोलून धमकावून तो वसुलीसाठी प्रयत्न करत असतो. कोल्हापूर जिल्ह्यातील एक सोनारही दागिन्याची उधारी वसूल करण्यासाठी प्रयत्न करत होता. उधारी करणाऱ्याने चल तुला पैसे देतो असे सांगून घरातून नेले, पण आडबाजूला नेऊन त्याने सोनाराला पैसे नाही दिले तर मृत्यू दिला. या घटनेचा हा वृत्तांत आपल्याला सविस्तर बघायचा आहे. तर पाटबंधारे खात्यातून निवृत्त झालेला बाळकृष्ण अनंत सोनार वय अडुसष्ट हे गृहस्थ चांदवड तालुक्यातील तुळीये गावात राहतात. त्यांचे मूळ गाव कालकुंद्री, तालुका चांदवड चांदवड हे आहे. पाटबंधारे खात्यात नोकरीवर असतानाच त्यांनी नोकरी करत करत जोडधंदा म्हणून सोनार व्यवसाय सुरू केला होता. ड्युटी संपून घरी आले की कुणाच्या दागिन्याची रिपेअरिंग ती करत असे. त्याची कर्णावळ म्हणून थोडेफार पैसे त्यांना मिळत होते. यामुळे गावातील स्त्रियांची सोने चांदी दागिने बनवणे किंवा त्यांची मजबूती करून घेण्याची सोय मात्र यांनी केली होती. त्यासाठी त्यांना तालुक्याच्या गावी जायला लागत नसे. शिवाय ते जुने दागिने मोड घेऊन त्याचाच नवीन दागिना तयार करून देत असे. ये त्याचा हा पूरक व्यवसाय असला चांगला चालला होता. त्यामुळे त्यांच्याजवळ थोडेफार सोने व चांदी शिल्लक असे. गावातील लोकांनी अडीअडचणीच्या वेळी ते सोने चांदी उधारही देत असत. एखादा प्रामाणिक माणूस माझी मोठी गरज भागवली अशी जाण ठेवून त्यांचे पैसे चुकते करत असे. अशाच काही कारणातून तुळिये गावातील एक व्यक्ती रमेशबाबू पाटील याने देखील काही वर्षापूर्वी त्याच्याकडून जवळ जवळजवळ एक लाख तीस हजार रुपये सोने उधारीवर खरेदी केले होते. पण रमेश पाटील हा काय त्याची उधारी चुकती करत नव्हता. बाळकृष्ण सोनार यांनी उधारीचे पैसे देण्याचा तगादा लावला तरी तो दुर्लक्ष करत होता. अशा लोकांकडून वसुली करायची असेल तर काही वेळा त्या लोकांना भीती दाखवून उधारी वसूल करावी लागते. त्याच मार्गाचा अवलंब करत दुसऱ्याच्या गावातील मुलांची भीती दाखवून रमेश पाटील त्याच्याकडून वसुली करण्याचा प्रयत्न करत होता. बाळकृष्ण सोनार यांनी केला होता. पण मात्र आपल्याला आपल्या मागे उधारी देण्याचा तगादा लावणाऱ्या बाळकृष्ण सोनाराचा राग रमेश पाटील याला आला होता. त्याला त्याचे पैसे द्यायचे नव्हते आणि हा तगादाही थांबवायचा होता. म्हणून त्याने साप भी च साप भी मरेगा और लाठी भी बजेगी, लाठी भी अपनी बन जाएगी या प्रकारची योजना आखली आणि मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता आपल्याकडे उधारीचे पैसे मागतो या कारणाने सोनार यांना ठार मारण्याच्या तयारीने एक उरक्र आकाराची लाकडी मूठ असलेले खुरपे घेऊन तो सोनार त्याच्या घरी गेला. घरात गेल्यावर त्याने बाळकृष्ण सोनार यांना तुझे उधारीचे पैसे देतो असे सांगून बाहेर घेऊन गेला. बाळकृष्ण सोनारही आपले पैसे मिळतील या आशेने रमेश पाटील याच्याबरोबर निघाले. ते दोघे तिलारीनगर येथे इकडे तिकडे फिरू लागले. रमेश पाटील सुद्धा इथे जाऊया तिथे जाऊया असे सांगत उगाचच बाळकृष्ण सोनार यांना फिरू लागला. त्याचे हे वागणे पाहून बाळकृष्ण यांना वाटू लागले की हा काही आता पैसे देणार नाही, नुसताच आपल्याला फिरवणार आहे. ही बाब त्यांच्या लक्षात येताच ते रागाने त्याच्याशी वाद घालू लागले. माझे पैसे द्या द्यायचे असेल म्हणून तुम्हाला इथे आणलंस, ते न देता मला उगाचच का फिरू लागलास असे म्हणत त्याला बोलू लागले. त्यावेळी रमेश पाटील यांच्याशी उलटून बोलू लागला. वाद घालत घालत ते गळमगावच्या हद्दीतील वाघजाई वेसजवळील कॅनॉलजवळ आले. त्यांचा वाद सुरू असतानाच रागाने लाल झालेला रमेश पाटील याने लपून आणलेले खुरपे बाहेर काढले आणि बाळकृष्ण सोनार यांच्या डोक्यात, मानेवर, छातीवर, दोन हाताच्या मनगटाजवळ, दांडावर, हाताच्या पंजावर त्या खुरप्याची सपासप वार केली. या घावाने बाळकृष्ण सोनार हे मोठमोठ्याने ओरडू लागले. त्यांचा हा आवाज वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ऐकू आला. ते त्या ठिकाणी येईपर्यंत रमेश पाटील यांनी पळ काढला होता. घटनास्थळी बाळकृष्ण सोनार हे विव्हळत पडले होते. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या घटनेची माहिती चांदवड पोलिसांनी यांना दिली. तसेच बाळकृष्ण सोनार यांचे धाकटे बंधू सुधाकर सोनार यांनाही बाबत माहिती समजली, तेही घटनास्थळी आले. दरम्यान या घटनेची माहिती चांदवड पोलिसांना समजल्यामुळे चांदवडचे पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी घटनास्थळी धाव घेऊन ॲम्ब्युलन्स बोलवून बाळकृष्ण सोनार यांना गडहिंग्लज येथील उपरुग्णालयात दाखल केले. त्यांना दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले. दरम्यान बाळकृष्ण सोनार यांचा खून करणाऱ्या रमेश पाटील याचा शोध घेण्यासाठी पोलीस निरीक्षक सर्व यांची टीम ही तातडीने गावी आली. त्या ठिकाणी रमेश पाटील हा आपले रक्ताने माखलेले कपडे धुत असताना पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले आणि त्याला चांदवड पोलीस ठाण्यात आणले. बाळकृष्ण अनंत सुतार वय अडुसष्ट याच्या खून प्रकाराची रमेश बाबू पाटील वय शेहेचाळीस याच्या विरोधात गुन्हा नोंद झाला. या घटनेचा अधिक तपास डी वाय एस पी व पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक सर्व यांची टीम हे करत आहेत. तर बघा मित्रांनो, उसनवारी म्हणजे एक उधारी. प्रत्येक माणूस व्यवसाय करण्याच्या धुंदीत आता शिरलेला आहे, व्यवसाय करण्याच्या मार्गामध्ये तो गेलेला आहे. पण काही काही व्यवसाय असे आहे की उधारीमुळे ते मोठे झाले, काही काही उधारीमुळे बंदही पडले आणि काही काही आता आपल्यासमोर अशी घटना आली की उधारीमुळे खूनही झाला.
हे तीन टाईममध्ये या उधारीचं प्रत्यार्पण होतं, पण वेळेचं आपण नीट पद्धतशीर नियोजन केलं तर ही घटना घडत नाही आणि व्यवस्थित आपला व्यवसायही चालू शकतो असं मला वाटतं. अशाच घटना ह्या खुनाच्या खुनापर्यंत उधारीमुळे जायला नकोत, यासाठी ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या व्यवसायामध्ये उधारीची एक लिमिट ठेवून आपला व्यवसाय एक आपल्या व्यवसायाचं एक नियोजन बंद, उधारीचं किती द्यायचा माल किती कसा आणला याचं एक पद्धतशीर नियोजन करून एक वेळेनुसार उधार कोणाला द्यायचं याचाही विचार करून आणि किती दे पैसे उधार करायचे ठेवायचे याचाही पक्का विचार करून उधारी करायची आणि नंतरच आपल्या कस्टमरला त्यांनी सॉल्व करायचं. अशाच वेगवेगळ्या घटना पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण थांबूया इथेच, या घटनेला इथंच स्वल्पविराम लावूया आणि भेटूया आपण पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची. धन्यवाद मित्रांनो. अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या आपल्या या चॅनलवरती आपण क्राईम स्टोऱ्या आणत असतो, जे की आपल्याला सावध करण्यासाठी, आपल्याला एक नॉलेजेबल बनवण्यासाठी, आपल्याला माहिती भेटण्यासाठी या स्टोऱ्या आपण घेऊन येत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये.